नमस्कार, आपण बघत आहोत icon Maharashtra. Chhatrapati Sambhajinagar शहरातील चिकलठाणा येथील मध्यवर्ती वर्कशॉप येथे एसटी कर्मचाऱ्याचा दुसऱ्या दिवशीही संप चालू आहे. यामुळे पुन्हा लालपरीचे चाकं बंद असल्याने येथील प्रवाशांची गैरसोय होत आहे. आपण बघत आहात, इथं दुसऱ्या दिवशीही आंदोलन चालू असल्याने मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांनी इथं बंद पुकारले आहे. आपल्या मागण्या पूर्ण कराव्या सरकारने वेळेत, त्यासाठी ही कर्मचारी मध्यवर्ती वर्कशॉप इथे चिकलठाणा येथे धरणे आंदोलनाला बसलेले आहे.
यासाठी दुसऱ्या दिवशी पण संपावर कायम आहे आणि त्याच्यामुळं लाल परीची चाके थांबलेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही आज एकच सांगू इच्छितो की हा जो चाकं थांबण्याचा जो आज आपल्याला सर्वांना बातम्या बाहेर येत आहेत, तर त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारे एसटी कामगारांचा संप नाहीये. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांना जो आम्ही अहवाल दिलेला आहे, सचिव पातळीवर मसुदा तयार केलेला आहे, 20 तारीख अधिकृत दिली होती, 20 ऑगस्ट, आणि तदनंतर अद्याप कसल्या प्रकारची त्यांनी हालचाल न केल्या कारणाने आम्ही 7 ऑगस्टलाच प्रशासनाला आणि शासनाला नोटीस दिली होती की आपण तात्काळ मीटिंग बोलवावी आणि रेंगाळत ठेवलेला जो कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे तो मार्गी आणि निकाली काढावा. कारण राज्यामध्ये सगळीकडे तुम्ही एक लोकाभिमुख निर्णय घेत आहात, एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घ्या, अशी आमची कळकळीची विनंती होती. मात्र राज्य सरकारने याच्यावर कसल्या प्रकारे तोडगा काढला नसल्या कारणाने आजचा दुसरा दिवस उजाडलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये सकल संपूर्ण राज्यभरातील जे कर्मचारी आहेत, विशेषतः वाहक आहेत, कंडक्टर आहेत आणि यांत्रिक, त्याचबरोबर जे काही आस्थापना विभागातील कर्मचारी आहेत, त्या सर्वांनी उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. कारण की ज्या संघटना, श्रमिक संघटना यामध्ये सहभागी झाल्या नव्हत्या, त्यांचेही सभासद, त्यांचेही कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि त्याचा परिणाम आज पूर्णपणे चाके थांबलेले आहेत. आमचे धरणे आंदोलन आहे, आमचा संप करण्याचा कसलाही हेतू किंवा उद्देश नाहीये आणि राज्य शासनाला वेठीस धरणं किंवा राजकारण करणं हा आमचा हेतू किंवा उद्देश नाही, कारण आम्ही कष्टकरी कर्मचारी आहोत.
काय मागण्या आहे नेमक्या?
आमच्या मागण्या सगळ्यात महत्वाचे की 2016 पासूनचा जो करार झालेला आहे, त्या करारामध्ये 4849 कोटींचा करार माननीय रावते साहेबांनी केला. मात्र त्या करारच्या अंतर्गत जी रक्कम त्यांनी दिली त्या रकमेमध्ये आजही जवळजवळ 3300 म्हणजे 3300 कोटींचा जो बचत आहे ती तशीच राहिलेली आहे. त्याचा विनियोग, त्याचा वाटप व्हायला पाहिजे होता. त्याच्यासाठी ग्रेड पीची तरतूद आम्ही दिली होती, मात्र त्याच्यावर प्रशासनाने कसल्या प्रकारची तरतुदीचा अंमल केला नाही. आणि आज मितीला राज्य सरकारचे जे वेतन, कर्मचाऱ्यांचं वेतन आहे आणि एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचं जे वेतन आहे त्याच्यामधील जी तफावत आहे ती जर त्याच्या वेळेस जर आपण अशा पद्धतीने म्हणजेच ग्रेड पे देऊन जर का सुसूत्रता आणली असती तर आज कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहेत ते नक्कीच चांगल्या प्रकारचे असते. परंतु 2016 पासून याच्याकडे दुर्लक्ष केलं. ज्या ज्या वेळेस केंद्र सरकार डीए घोषित करतो, राज्य सरकार त्याची अंमलबजावणी करते. राज्याला डीए लागल्यानंतर एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना तात्काळ लावणं अपेक्षित होतं. मात्र तुम्हाला सांगू इच्छितो, 2016 पासून जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग हे तसाच प्रलंबित आहे. ज्यावेळेस घोषणा केली जाते, आंदोलन केलं जातं, त्यावेळेस तक्रारूपणे तेव्हापासून अंमलबजावणी केली जाते आणि त्याच्या मागचा जो कालावधी असतो तसाच तो प्रलंबित आणि पेंडिंग ठेवला जातो आणि त्याच्यामुळे कामगारांमध्ये आर्थिक बाबतीत संपूर्ण असंतोष निर्माण होतो.
कालच्या बैठकीत काय निर्णय झाला आणि कसं काय निष्फळ ठरले?
कालची बैठक मुळात नव्हतीच, कारण काल फक्त ते गणेशोत्सव जो कोकणामध्ये मोठ्या आनंदाने आणि मोठ्या गर्दीने साजरा होत असतो त्याच्यासाठी जे उद्योगमंत्री माननीय उद्योगमंत्री बोलावलेलं होतं. मात्र उद्योगमंत्र्यांचं म्हणणं होतं की आता आज 4 तारखेला संध्याकाळी 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर सचिव पातळीवर मीटिंग बोलावलेली आहे आणि ती बैठक आपली सकारात्मक होईल, तत्पूर्वी तुम्ही तात्काळ कामावर हजर व्हा अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलं होतं. मात्र तुम्हाला सांगू इच्छितो, नम्रपणे सांगू इच्छितो की 7 ऑगस्टला जी मीटिंग बोलावलेली होती ती ही अशीच परिपत्रक काढून बोलावली होती. त्याच्यानंतर 20 तारखेला मीटिंग बोलावली, असंच परिपत्रक काढून बोलावली आणि आता परत त्यांनी आजची जी तारीख संध्याकाळची 7ची दिलेली आहे तीही बोलावलेली आहे. आमची अपेक्षा हेच आहे की जर ती मीटिंग कालच बोलावली असती तर प्रवाशांचं महाराष्ट्रभर कसल्या प्रकारचे हाल झाले नसते, कालच याच्यावर तोडगा निघणं अपेक्षित होतं.
विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर शासन लोकप्रिय घोषणा करते, म्हणजे त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल, तीर्थयात्रा योजना असेल, परंतु कर्मचाऱ्याकडे, एसटी कर्मचाऱ्याकडे फारसं गांभीर्याने लक्ष देत नाही. त्याबद्दल काय?
आमची हीच शोकांतिका आहे की आम्ही महाराष्ट्रातील आणि ज्या ज्या लोकाभिमुख योजना सरकार राबवत आहे त्या लोकाभिमुख योजना राबवत असताना हा प्रवाशांना जवळजवळ 64 लाख प्रवाशांना रोज सुरक्षितपणे ने आण करणारा जो घटक आहे, संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाशी नाळ जोडलेला जो कर्मचारी आहे आणि सुरक्षितता ज्यांचं ध्येय वाक्य आहे अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सापत्न वागणूक आतापर्यंत देत आहेत. याचं कारण अजून एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे राजकीय पक्ष असतात, राजकीय पक्षांच्या सुद्धा त्या ठिकाणी युनियन येत असतात, लोकांच्या भावनेशी खेळत असतात, लोकांना दिशाभूल करत, कर्मचाऱ्यांना दिशाभूल करत असतात आणि त्या दिशाभूलीला कर्मचारी हा साधा कर्मचारी आहे तो बळी पडतो आणि बळी पडल्यानंतर त्यांचं परत शोषण केलं जातं. ही एक मोठी शोकांतिका आहे.
नाही, आज तुम्ही सांगता का संप नाही, निदर्शनावर वगैरे चालू आहे, पण त्याच्यामध्ये लाल परीचे चाकं थांबले, त्याच्यामुळे प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण आहे. म्हणजे त्या प्रवाशांना काय आव्हान करा?
कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि संघटनांच्या वतीने तमाम मायबाप प्रवाशांना आम्ही हेच हात जोडून विनंती करतो की हे जे आमचं मागणं आहे हे मागणं अचानक नाहीये, याचं पूर्वनियोजित परिपूर्ण सरकारनं आपण नोटीस दिलेली आहे. नोटीस दिल्यानंतर सरकार गांभीर्याने पाहत नाहीये. सरकार एक गळचेपी धोरण कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राबवत आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आज कर्मचाऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागत आहे. आज चाके थांबलेले आहेत. हा उद्रेक जो आहे तो धरणे आंदोलनातून उद्रेक झालेला आहे. कामगारांचा असंतोष जो आहे तो लक्षात घ्यावा आणि प्रवासी मायबापांनी सरकारकडे हीच मागणी करावी की तात्काळ त्यांची मिटिंग लावा आणि तात्काळ त्यांचे प्रश्न मिटवा, जेणेकरून रस्त्यावर जी काही दमछाक होत आहे, प्रवाशांची जी अडचण होत आहे ती तात्काळ सुटली जाईल, अशी मी त्यांना आवाहन करतो.
सर, धरणे आंदोलनाचं रूपांतर पुढे संपामध्ये होत आहे?
धरणे आंदोलनाचं रूपांतर संपामध्ये होऊ नये ही आमची अपेक्षा आहे, कारण आमचं रोजीरोटी याच्यावर आहे, आमचं संपूर्ण जीवनक्रम याच्यावर आहे, आमचं कुटुंब, आमची लेकरबाळ, यांचं शिक्षण, आरोग्य सगळं काही आमचं एसटीच्याच चाकावर चाललेलं असतं. चाक जर थांबलं किंवा ते निखळलं तर आमच्या रोजीरोटीवरचा प्रश्न येतो, आमच्या उपासमारीचा प्रश्न येतो. आणि सगळे भान आणि ही जाणीव कामगार संघटनांना आहे. जे बाहेरचे संघटना म्हणून एकत्रित येतात आणि जे भडकवतात त्या भडकाऊपणाच्या भूमिकेमध्ये कामगार संघटना किंवा ही कृती समिती कदापि असणार नाही आणि ती राहणार नाही.
आपल्याला
राजू पवार, विभागीय सचिव, मध्यवर्ती.